प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरात राष्ट्रवादीकडे उमेदवारांची तुफान गर्दी. 17व्या प्रभागासाठी तब्बल 200 पेक्षा अधिक अर्ज, तर मुस्लिम बहुल प्रभाग क्रमांक 4 मधूनही प्रचंड उत्सुकता. Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम तापला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार निवडीसाठी आज इच्छुकांनी अक्षरशः झुंबड घातले. पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या माहितीनुसार फक्त 17 प्रभागांसाठी तब्बल 200हून अधिक अर्ज आज जमा झाले. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत होणाऱ्या राज्यस्तरीय बैठकीच्या पार्श्वभूमीवर आज अर्ज मागवण्यात आले होते. या अर्जांचा संपूर्ण अहवाल मंगळवारी होणाऱ्या बैठकीत सादर करण्यात येणार आहे, अशी माहिती मिळते. दरम्यान प्रभाग क्रमांक 4, ज्यामध्ये मुकुंदनगर, फकीरवाडा, गोविंदपुरा आणि दर्गा दायरा या परिसरांचा समावेश असून हा प्रभाग पूर्णतः मुस्लिम बहुल असल्याने विशेष लक्ष वेधून घेत आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या अलीकडील हिंदुत्ववादी भूमिकेमुळे या प्रभागातून कोण उमेदवार उतरवणार याबाबत चर्चांना उधाण आले आहे. राष्ट्रवादीतर्फे आलेल्या अर्जांची छाननी करून अंतिम यादी लवकरच जाहीर होणार असून अहिल्यानगरच्या राजकारणात आता राष्ट्रवादीची पुढील चाल ठरवणारच अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहे. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या करता राज्याच्या सगळ्या बैठकांच्या बाबतीमध्ये सुरुवात झालेली आहे आणि ह्या बाबतीमध्ये देखील आज महानगरपालिका दृष्टिकोनातून एक प्राथमिक बैठक, म्हणजे फक्त एक यादी तयार करण्याचं काम आज करण्यात आलेलं आहे. त्याच्याकरता अध्यक्ष सन्मान्य बारसकर साहेब यांनी संपूर्ण यादी आज तयार केलेली आहे आणि याचा आढावा किंवा राज्याचा आढावा हा मंगळवारच्या दिवशी मान्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व राष्ट्रवादीचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार साहेब हे त्याचे संपूर्ण आढावा घेणार आहेत, संबंध राज्याचा घेणार आहे आणि त्याचबरोबर ना आपल्या महानगरपालिकेचा देखील आढावा तो घेतला जाणार आहे. आणि मग त्याच्याकरता कुठंतरी ती यादी तयार करण्याचं काम, इच्छुक कुठल्या कुठल्या भागांमध्ये कोण कोण आहेत, कुठल्या प्रभागामध्ये कोण कोण आहे, अद्यापपर्यंत असं पाहिलं गेलं तर कुठल्याही प्रकारचं अजून चित्र हे स्पष्ट नाही, कारण की अजून मतदार याद्या तयार होणं किंवा त्याच्यामध्ये कुठल्या प्रभागामध्ये कोणतं आरक्षण असणार आहे ही अजून वास्तविकता अजून कुठल्याही उमेदवारासमोर नाही आहे. त्यामुळे अजून कुठला कोणता उमेदवार कुठे येईल, कोणाच्या विरोधात येईल अजून कोणी सांगू शकणार नाही. त्यामुळे प्राथमिक चर्चा आज कुठेतरी उमेदवारांसंदर्भात या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रत्येक प्रभागातनं मोठ्या संख्येने आज इच्छुकांची आपल्याला कुठेतरी यादी पाहायला मिळाली. हे संपूर्ण आरक्षण झाल्यानंतर, मतदार झाल्यानंतर राज्याचे काही नेते मंडळी देखील या ठिकाणी येतील. मग त्या संपूर्ण मुलाखती प्रत्येक उमेदवार कोण असणार आहे त्या उमेदवाराशी देखील चर्चा करण्याचं काम हे राज्यातले हे नेते मंडळी ज्यावेळी इथे येतील ते केलं जाईल. पण त्याच्या अगोदर कुठेतरी एक प्राथमिक अंदाज ह्या राज्याच्या वतीनं घेतला जाणार आहे आणि त्याच्याकरता कुठेतरी तयारी ही आज कुठेतरी अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि निश्चित यातून महानगरपालिका एक कुठेतरी आपण पाहतो की शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे आज विकसित शहर म्हणून महाराष्ट्रामध्ये आज आपलं Ahilyanagar देखील पुढे येत आहे. तर पुढे ते असताना कुठेतरी हरित शहर असलं पाहिजे. हे कचरामुक्त शहर असलं पाहिजे. आज जसं रस्त्यांचं काम सुरू आहे, अशी इतर काम आज आपल्याकडे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मग याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पूर्वी आपण पाण्याचा एक मोठा प्रकल्प असेल, ड्रेनेजचा मोठा प्रकल्प असेल, हे वेगवेगळे प्रकल्प आपल्याकडे आलेले आहेत. पण अजून पुढं आपल्याला एक शहर एक वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. तर याच्यामध्ये कुठेतरी एक वेळ देणारे लोकं, चांगल्या विचाराची लोकं, शहराबद्दलचं एक चांगलं व्हिजन असणारी लोकं, व्यक्तिशः स्वार्थ न बघता शहराला आपण काय करू शकतो हे अशा विचाराची माणसं ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आणणं कुठेतरी गरजेचं आहे आणि त्याच्याकरताच आमचा सर्वांचा प्रयत्न हा उद्याच्या काळामध्ये असणार आहे.
प्राथमिक किती अर्ज आले आपल्याकडे आज?
नाही, आता बारसकर साहेबांना विचारलं मी, त्यांनी सांगितलं 200पेक्षा अधिकचे अर्ज हे आज आपल्याकडं प्राप्त झालेले आहेत. त्याला अजून यादी तयार करण्याचं काम त्यांचं सुरू आहे. तर आता त्यांना संध्याकाळ होईल, पण तरी त्यांनी सांगितलं की 200पेक्षा अधिकचे अर्ज आले.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ahilyanagar महानगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांच्या आमदार संग्रामभाई जगताप यांच्या उपस्थितीमध्ये इच्छुकांचे आज उमेदवारी अर्ज म्हणजे इच्छुक असणारे अर्ज आम्ही आज भरून घेतले. ते साधारणतः एक 200च्या अधिकमधले फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. साधारणतः दुपारनंतर नाही तर संध्याकाळपर्यंत आपला आकडा मी निश्चित सांगू शकतो. पण गेल्या अनेक वर्षापासून मी राजकारण समाजकारण करतो आणि या Ahilyanagar शहरामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडं एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज मागण्यात आलेले आहेत.
आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर दुसऱ्या पक्षातील काही अर्ज आपल्याकडे आज आलेले आहेत.
आता दुसऱ्या पक्षातले जे अर्ज आलेले आहेत त्याच्यावर तुम्हाला ते मी अर्जाची छाननी केल्यानंतर कोण कोण दुसऱ्या पक्षातून आपल्याकडे मागणी केली आहे याची सुद्धा आम्ही तुम्हाला त्यावेळेस सांगू.
किती अर्ज किती दाखल झालेले आहेत? त्यातले काही अर्ज इतर पक्षातले आहेत का, युतीतले काय आहेत का, आघाडीतल्या काही इच्छुकांचे आलेले आहेत का तुमच्याकडे?
अर्ज सर्व पक्ष आलेले दिसतात, पण ते सॉर्टिंग केल्यानंतर मी तुम्हाला कळवू शकतो.
हा डेटा पुढं पुढं देणार आहे.
हा डेटा आम्ही आमची मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 4 ते 6 वाजता मंगळवारी बैठक होणार आहे Ahilyanagar शहर आणि जिल्हा. तर त्या आढावा बैठकीत आम्ही सगळे अर्ज त्यांना दाखवणार आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.